नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर बेडग गावचे युवा नेते सुजित भाऊ लकडे यांचा विकास कामाचा धूमधडाका. सांगली जिल्ह्यात भाजप नेत्या श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांची जिल्हा नियोजन समिती सदस्य यांच्या फंडातून सुजित भाऊ लकडे यांच्या प्रयत्नातून महादेव मंदिर जागेचे सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये इतका भरघोस निधी खेचून आणला. याच कामाचे उद्घाटन श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी असे भाष्य केले की, विकास कामे कोणीही घेऊन येवो, परंतु बेडग गावाला विकास कामे व्हायला पाहिजेत, असे ते प्रकर्षाने म्हणाले. या जागेवर समाजासाठी महादेव मंदिर व्हावे यासाठी कैलासवासी गुरुपाद बाबुराव लकडे तीन गुंठे जागा समाजासाठी दिली. हा शब्द लकडे परिवाराने पूर्णत्वास नेऊन याच ठिकाणी समाजासाठी महादेव मंदिरसाठी प्रयत्न केला. त्याच कामाचा उद्घाटन सोहळा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, भारतभाऊ चौगुले, अभिजित पाटील, श्रीधर उदगावे, डेप्युटी सरपंच महेश कळंत्रे, अमोल आवटी, यशवंत क्रांती संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल चौगुले, सुनील पाटील, प्रणीत पाटील, अमर पाटील, श्रीकांत कोरे, भरतभाऊ बनसोडे आणि परिसरातील नागरिक, महिला भगिनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भाऊ म्हणा गेलं तर शब्द पाळणारे कमी झालेत, पण शब्द जुन्या माणसाने दिलेला पाळून इथून पुढं कसं राहायचं एक उदाहरण म्हणजे विनायक लकडे आणि पप्पू पप्पूदादा आमचे आहेत असं मला वाटतंय. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
पाठपुराव्यातून जयश्री वहिनी यांच्या माध्यमातून दहा लाख रुपये या आपल्या ओपन पीससाठी म्हणजे वॉल कंपाऊंडसाठी मंजूर झाल्याबद्दल मी सुजित भाऊ याचे लकडे प्लॉटच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. खरं तर हिच्या अगोदर सहा महिन्यापूर्वीच एक पंचवीस लाख रुपये सभामंडपाला मंजूर होणार होते, पण या लाडके बहीणमुळे ते फंड थांबला. पण आता बघ, आता काय सुजित भाऊने दहा लाख आणल्यात, मी एक आणि वीस लाख रुपये आणतो, म्हणजे सर्वच माध्यमातून आपण या प्लॉटचा विकास करू. फंड कोण आणतंय आणि ह्याला महत्व नाही, फंड आणून गावाचा विकास करणं खूप महत्वाचं आहे. जेणेकरून कोणत्याही माध्यमातून जर गावात विकास होत असेल तर त्याला अडवणूक होऊ नये ह्या मताचा मी आहे. सुजितनं मला पहिलाच सांगितलं होतं की असं असं आपल्याला एक दहा लाख रुपये वहिनी देतो म्हटल्यात, मग ह्यासाठी आपण ओपन स्पेसमध्ये वॉल कंपाऊंड करूया, कारण त्या माध्यमातून हॉल म्हणजे सभामंडप होत नव्हतं, कारण दहा लाखाचं सभामंडप थोडं लहान होतंय, एक वीस लाख रुपये तर सभामंडपला पाहिजेत. त्यामुळं सोयी सुविधा म्हणजे साईटचं जर स्वच्छता राहिली तर सभामंडपला गेटअप येतंय. मग सुरुवातीला आपण सभा हॉल म्हणजे हॉलचं कंपाऊंड करू म्हटलं, मग नंतर आपण सभामंडप करू. आता वहिनीने सुद्धा सांगितल्यात सभामंडप देतो, भाऊनी सांगितलं सभामंडप देतो, कोणाचा पहिला पण देतो ते आपण करून घेऊ. त्यामुळे काय इथं काय विकास कोणत्याही माध्यमातून आला, कोणाच्या नेत्यांच्या माध्यमातून आला तर काय अडचण नाही, गावचा विकास होतोय, त्यामुळं काही विषय नाही.
आणि असंच सुजित भाऊ आम्ही शुभेच्छा देतो. बेडग गावात जास्तीत जास्त फंड आणावा त्याने वहिनींच्या मार्फत. आणि धन्यवाद. अं, बोलायचं विसरून गेलो मी. हे लकडे प्लॉटसाठी ओपन स्पेस देण्याचं काम विनायक लकडे यांच्या फॅमिलीने केल्याबद्दल त्यांचं खास करून अभिनंदन करायचं आहे आणि त्यांचा सत्कार घ्यायचा आहे. नाही, भरतदादा यांच्या हस्ते सत्कार घेऊया.
आमचे काका कैलासवासी गुरुपाद अण्णा यांनी एक शब्द दिला होता की समाजासाठी एखादं मंदिर व्हावं ही त्यांची इच्छा होती. अकस्मात त्यांचं निधन झालं, अनेक गोष्टी राहिल्या. मोमोज बाबूची चर्चा करून विनायक लकडे गुरु आणि आपले पप्पूदादांनी त्यांची जागा त्यांच्या नावावरची परवा सात आठ महिन्यापूर्वीच ग्रामपंचायतला वर्ग केली. आणि वर्ग केल्यानंतर भाऊ म्हण भाऊंचा विषय आमचा झाला. त्यानंतर भाऊंना मी म्हणलं की भाऊ असा असा फंड एक वहिनीसाठी आपण सांगितलेला आहे आणि ती मंजूर होईल. भाऊनी पण चांगल्या आहे ना, ठीक आहे म्हणले, करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी विनोदादा आणि पप्पूदादा, आमच्या पप्पूदादा आले नाहीत आज, यांचं खरोखर.